यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार असून या मतदारसंघातील प्रमुख उमेदवार संजय देशमुख यांनी बोरी खुर्द येथे संत दुधाधारी मंदिरात नारळ फोडून प्रचाराला शुभारंभ केला. प्रचार करताना ॲडव्होकेट संजय देशमुख, ययाती नाईक, डॉक्टर मोहम्मद नदीम सहित इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात दुहेरी लढत होणार असून मतदारसंघात देशमुख, मराठा, कुणबी यांचे मताधिक्य जास्त आहे. त्यासोबतच बंजारा समाज, मुस्लिम, बौद्ध, आदिवासी व इतर समाज असे जातीय समीकरण आहे.
आमिषाला बळी पडायचं नाहीये. गेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी बघितलं, तुमच्या आमच्या खात्यामध्ये पंधरा लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी टाकण्याचं आश्वासन भारतीय जनता पक्षाने ज्यावेळेस केलं आणि जेव्हा पत्रकारांनी त्यांना विचारलं की त्या आश्वासनाचं काय झालं, तर त्यांनी सांगितलं ये चुनावी जुमला था. त्याच्यामुळे आता जे काही ते आश्वासनं देतील तो चुनावी जुमलाच राहणार आहे. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी आता ठरवायचं आहे की आपल्या गावातला आपल्या हक्काचा उमेदवार आपण निवडून द्यायचा की परगावातनं या ठिकाणी आणलेला लादलेला उमेदवार निवडून द्यायचा, हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी ठरवलं पाहिजे. आणि म्हणून दिग्रस आपल्या हाकेच्या अंतरावर आहे, तीस किलोमीटर अर्ध्या तासामध्ये आपण दिग्रसला पोहोचू शकतो.
maharashtra TV twenty four साठी मोहम्मद हनीफ, PUSAD.